पुण्याचा सिंहगड किल्ला एकोणतीस मे पासून बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता आज हा किल्ला अतिक्रमण मुक्त करून पर्यटकांसाठी खुला करण्यात आला आहे वन पुरातत्व आणि महसूल विभागानं जवळपास पाच पिढ्या आधीची अनधिकृत बांधकामं जमीन दोस्त केली आहेत याच ठिकाणी एनडीटीव्ही मराठीची टीम पोहोचली आहे आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी सिंहगड किल्ला अतिक्रमण मुक्त झाल्यानंतर त्याचा आढावा घेतलाय पाहूयात पाहुयात हा खास रिपोर्ट नमस्कार मी राहुल कुलकर्णी आपल्या गडाला पण सिंह गेला म्हणून ज्या सिंहगडाचा आपण इतिहासामध्ये उल्लेख करतो त्याच सिंहगडावरती म्हणजे पूर्वीचा कोंडाणा आणि तानाजी मालुसरे यांच्या स्वराज्याप्रती असलेल्या समर्पणातून जो किल्ला आपण जिंकला त्या कोंडाण्यावरती मी आहे म्हणजे आत्ताचा सिंहगड किल्ला आणि निसर्ग अर्थात इथे किती मोठे बदल घडवून आणतो ही आपल्या मुख्य प्रवेशद्वाराची जागा पण आता मी जिथे आलो आहे त्याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे ह्या किल्ल्यावरती वन विभागानं कारण हा वन विभागाच्या ताब्यात आहे वन, विभागा वन विभागानं गुरुवारपासून एक मोठी मोहीम राबवली आणि त्या मोहिमेनंतर ह्या किल्ल्यावरती असलेली काही अतिक्रमणं पाडली आता हे हे एक अतिक्रमण आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिथे पर्यटक हजारोच्या संख्येने येत असतात अशा ठिकाणची ही अतिक्रमणं पाडलेली आहे जे तुम्हाला दिसतील बरंच मोठं बांधकाम आहे की जे बांधकाम वन विभागानं पाडलं आणि मी पहिला प्रतिनिधी आहे की जो इथे पोहोचला आणि जो तुम्हाला दाखवतो आहे वन विभागाचं असं म्हणणं होतं की ही जागा अतिक्रमित आहे आणि अशी बरीचशी हॉटेल्स त्या ठिकाणी उभा करण्यात आली आहेत ही ए पलीकडे हॉटेलच्या ज्यांचा मालकी हक्क आहे अशी काही मंडळी आहेत आणि साधारणपणे पाच ते सहा मोठी बांधकामं इथे पाडण्यात आलेली आहेत छत्रपती राजाराम महाराजाची जिथे समाधी आहे आणि जिथे अशा ऐतिहासिक हजारो वास्तू आहेत अशा ठिकाणचं हे अतिक्रमण हे वन विभागाने पाडलं आणि ते पाडत असताना योग्य ती काळजी म्हणजे ज्याला आपण प्रशासकीय पातळीवरती गरजेची असलेली गुप्तता अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी केल्या आणि म्हणून एवढं सिमेंट कॉन्क्रीटचं बांधकाम हे वनविभागाने पाडलेलं आहे आणि ह्या बांधकामासाठी जी नोटिशीची प्रक्रिया होती हे तुम्ही बघत असताय तर आता ही नोटिशीची प्रक्रिया साधारणपणे गुरुवारी जे पाडकाम सुरू झालं आज बरोबर सहा दिवस झालेले आहेत तर त्या बाध पाडकामाच्या आधी त्यांना दहा दिवस आधी नोटीस दिली गेली आणि त्यानंतर मात्र हे सगळं बांधकाम हे वन विभागानं टप्प्याटप्प्याने पाडलं सिंहगड किल्ल्यावरती पुणे आणि परिसरातनं येणाऱ्या पर्यटकांची संख्या खूप जास्त आहे आणि म्हणून इथे अशा पद्धतीची अतिक्रमणं जेव्हा पाडली जातात तेव्हा किल्ला हा सा पर्यटकांसाठीचा बंद केला जातो पर्यटकासाठी बंद आहे आज किल्ला आणि जसं म्हणालो की एन डी टी व्ही हे पहिलं चॅनल आहे की जे है ह्या किल्ल्यामध्ये पोचलं आणि तुम्हाला दाखवत आहे की इथे कशा पद्धतीचं हे पाडकाम वन विभागानं केलं याच्याशिवाय पुढे जिथे नरवीर तानाजी मालुसरा मालुसरेंची समाधी आहे शेजारे का आहेत काही अशा इतिहासाप्रती आपल्या सगळ्यांना जागृती यावी ह्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची निगडीत असलेल्या बऱ्याचशा इथे प्रसंगाची निर्मिती करण्यात आलेली आहे मावळे आहेत ते पलीकडे पण आता मी जे तुम्हाला दाखवतो ते ह्या किल्ले सिंहगडावरती करण्यात आलेलं हे पाडकाम आणि ह्या पाडकामाच्या नंतर बोलायचंय मालक तुम्हाला बरं आणि तुमचं नाव काय पूर्ण विजय विजय मुजुमदे आहेत त्यांचं बांधकाम पाडलेलं आहे पण त्यांना कोणाची तरी परवानगी घेऊन बोलायचं किती बांधकामं पाडलीत तुम्हाला पाच ते सहा जणांची नोटिसा कधी आल्या होत्या एक महिन्यापूर्वी आणि काय नोटिसा होत्या पण आहे की नाही अनधिकृत मग बरं ठीक आहे तुम्हाला जेव्हा पूर्ण परवानगी मिळेल त्यावेळेला बोला एक महिन्याभरापूर्वी त्यांना नोटीस आलेल्या होत्या आणि त्यानंतर हे पाडकाम झालेलं आहे ते तुम्ही जे बघताय ते सहा ते सात साथ लोकांचं आहे भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांची जो इतिहास स्वराज्याचा आहे आणि ज्या किल्ल्याचं अनन्य साधारण महत्त्व आहे ते स्वराज्य निर्मितीच्या वेळी जे जाऊन असं वाटलं की कि हा किल्ला हा स्वराज्यामध्ये असायला हवा आणि तुम्हाला तर माहितीच आहे तो इतिहास की जेव्हा नरवीर तानाजी मालुसरे यांच्या मुलाचं लग्न आहे आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांनी जी इच्छा व्यक्त केली होती ती मनीष ओळखून तानाजी मालुसरे म्हणाले की आधी लगीन कोंडाण्याचं आणि मग रायबाचं आणि त्यातून हा किल्ला आपण जिंकला आणि मग किल्ल्याचं नाव आपण ठेवलं ते गड आला पण सिंह गेला म्हणून सिंहगड फार विहंगम असं दृश्य पावसाळ्यामध्ये इथे असतं काय निसर्ग आहे बघा अप्रतिम असा निसर्ग आहे आणि त्या निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी अक्षरशः हजारोच्या संख्येनं पर्यटक इथे येत असतात आणि त्या पर्यटकांच्या मुळं हा किल्ला निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळं पुणे शहराच्या जवळ असल्यामुळं ह्या किल्ल्याला येणाऱ्या पर्यटकांची संख्या अक्षरशः हजारोच्या संख्येने आणि अशा वेळेला ह्या किल्ल्यावरचं हे जे अतिक्रमण आहे ते पूर्णपणे ध्वस्त केलं गेलेलं आहे जे तुम्ही आता एन डी टी व्हीवरती बघताय आणि त्याचे उर्वरित भागही मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीनं हे अतिक्रमण काढलं गेलं आहे मी राहुल कुलकर्णी इंडी टी व्ही मराठी सिंहगड तर सिंहगड किल्ला हा ऐतिहासिक दृष्ट्या महत्वाचा किल्ला असून त्याच्या संरक्षणासाठी वन विभागाची उपाययोजना काय असतील यावर अधिक माहिती पाहूयात खरं म्हणजे अशा पद्धतीची अतिक्रमण जर किल्ल्यावरती असतील आणि त्याला जर कायदेशीर मान्यता नसेल तर ती पाडायला हवी तशी राज्य सरकारची अधिकृत भूमिका असायला हवी आणि ती आहे म्हणून तर हे तुम्ही जर बघत असाल तर हे बांधकाम पाडलं गेलं आहे किल्ल्यावरचं आ, हे त्याचे मालक आहेत पण त्यांना कायदेशीर गोष्टीची काही माहिती आणखी घ्यायची आणि त्यानंतर ते आपल्याशी बोलणार आहेत साधारणपणे दोन हजार स्क्वेअर फीटचं इथं बांधकाम होतं ह्या ऐतिहासिक वास्तूचं तुम्ही बघतच आहात छत्रपती राजाराम महाराजांची जिथे समाधी आणि मी जेव्हा दक्षिण दिग्विजय छत्रपती राजाराम महाराजांचा केला तेव्हा महाराजांनी स्वराज्य रक्षणासाठी कशी भूमिका बजावली हे दाखवलं आणि जंगलातलं त्यांचं ते अप्रतिम घर की जे अत्यंत कोडं त्या घरामध्ये आहे तेही दाखवलं ती जरूर डॉक्युमेंटरी तुम्ही माझ्या नावासह सर्च करा राहुल कुलकर्णी नावाने तुम्हाला ती जरूर मिळेल पण हे बांधकाम अशा पद्धतीने इथं केलं गेलं होतं मूळ मालकाचं असं म्हणणं आहे की त्यांच्या सातबाऱ्यावरती नोंदी होत्या काही चार पाच पिढ्याच्या आधीची पण बांधकामं आहेत साधारणपणे दहा हजार स्क्वेअर फीटचं बांधकाम पाडलं गेलं पण ज्यांनी ही बांधकाम पाडण्यासाठीची कारवाई केली ते वन विभागाची मंडळी पण आपल्यासोबत या इकडे तुमचा पूर्ण परिचय करून द्या मी बजराम शेषरा वायकर वनरक्षक खानापूर राईट तर वायकर साहेब तुम्ही आणि बाकी वेगवेगळ्या डिपार्टमेंटने किती पाडली बांधकाम वन विभागाने तीन घरांना नोटीस देऊन ते पाडलेले आहेत आणि बाकीचे महसूल विभाग आणि परत विभाग यांनी कारवाई केलेली आहे आ, आ, कारवा के ओके पण विभागाने किती पाडली तीन घर नोटीस देण्याची प्रक्रिया कशी होती नोटीस त्यांना अगोदर दिलेली होत्या या इकडे नोटीस बजावल्यानंतर त्यांना सुनावणी वगैरे त्यांची झाली ओके मी सुनावणी घेतली हो बर मग सुनावणी घेऊन प्रक्रिया पूर्ण निहित करून मग तुम्ही ती पाहिजे ओके किती दिवस चालली सुनावणीची प्रक्रिया सुनावणीचे त्यांना दोन महिन्यापूर्वी नोटीस दिल्या होत्या अगोदर एक आठवड्यापूर्वी दिल्या होत्या आणि आता आ, हे सांगा महाराष्ट्रांना की हे तोडणं का गरजेचं होतं तर गळावरती अतिक्रमण वाढत चाललं होतं असं इथून पुढे होऊ नये हा मेसेज पण लोकांना जाईल ओके आणि जी अतिक्रमण झाली होती त्यातल्या काही जणांचं असं म्हणणं की ते पिढ्यानं पिढ्या इथे राहत होते हे खरं आहे का काही आहेत आता जो आहे सात बारा आहे त्यांचा पण हो बर पण त्यांचं ते बांधकाम आहे ते अनधिकृतपणे अनाधिकृतपणे विभागाची कुठली परवानगी घेता बांधकाम करण्यात आलं असं त्यांचं म्हणणं आहे ओके सात असून सुद्धा अनधिकृत बांधकाम केलं म्हणून पाडलं ओके पण तुमचं असं मत की सात आहे याचा अर्थ तुम्ही बांधकाम नाही करू शकत कुठे ते त्यांनी काढायला नियमाने परवानगी घेणार पण जी बांधकाम होती आता जसं ह्या मालकाचं म्हणणं की त्यांनी शिवसृष्टी केलेली होती तर मग ह्या व्यापारी आस्थापना होत्या का याच्यामध्ये काही इतिहासाचं संवर्धन सुरू होतं व्यापारी आस्थापना होत्या बऱ्यापैकी बरं जशा हो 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 हो? हो, हो। हो की मध्ये पाण्याचं स्टॉल दुकानाचं साहित्य असेल पाण्याचं साहित्य होतं हॉटेल म्हणजे आता पाडलेली सगळी हॉटेल सगळी हॉटेल एक फक्त होत त्याच्यामध्ये आपण हॉटेल ओके आणि हे बघा ही दृश्य जे तुम्ही बघत आहात पहिल्यांदा टीव्हीच्या स्क्रीनवरती एनडी टीव्ही वरती तुम्ही बघत आहात की ज्या दृश्यामध्ये इतकं मोठं कॉन्क्रीटचं बांधकाम पण आता दोष तुमच्यावरती पण असा येईल किंवा महसूलवर येईल मग हे दीर्घकाळ बांधकाम इथं होऊ का दिल मला सांगते नाही सांगता पण तोच तर प्रश्न आहे की महसूल प्रशासनाने आधीच ही कारवाई केली असती तर कदाचित असा प्रसंग आलाही नसता आणि ह्यांनी ते बांधकाम करून त्यांचंही जे आर्थिक नुकसान झालंय ते झालं नसतं पण आता मला वन विभाग जो सांगतोय त्याप्रमाणे योग्य ती प्रशासकीय गोष्ट त्यांनी केली होती नोटिसा इश्यू केलेल्या होत्या आणि नोटिसा इश्यू केल्यानंतर ही बांधकाम पाडली गेलेली आहेत मी राहुल कुलकर्णी एनडी टी व्ही मराठी सिंहगड किल्ला पुणे दरम्यान सिंहगड परिसरात ज्यांची घरं हटवण्यात आली ते लोक आक्रमक झालेत आम्हाला वेळ दिला नसल्याचं या लोकांनी सांगितलं त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी बांधकाम करताना सात बऱ्यावर नोंदी होत्या आमच्या पूर्वीच बांधकाम आहे किती आता भरपूर वर्ष झाले वर्षापूर्वीच बांधलेले किती खोल्या होत्या एकच होत काय नाव तुमचं पूर्ण काशीनाथ नारायण पटेल ह्या म्हणतात अजय सासऱ्याने बांधलं होतं काय मातीचं घर अजून अंधी जुनच आहे एकदम पूर्वी आमचे जन्मय झाले माझा आता वाट आव्हान काहीच नाही तेवढ्या तेवढंच होत आमचं पण मग आमच्याकडे जवळजवळ शंभर वर्षाचे पुरावे आहेत आम्ही जोडून दिलेले त्यांना तरी त्याचे फाडून तर फेकून दिले म्हणजे की आम्हाला किमतीच नाही आम्ही एवढ्या वर्षे काढली त्यांच्यावर पर्याय मार्ग नाही काहीच नाही फक्त गरीजा एवढंच सांगितलेलं आहे गरीजा म्हणजे कुठं जायचं आम्ही आम्हाला शिक्षण नाही नोकऱ्या नाही म्हणून आम्ही तर राहिलो खाली जाऊन काय करायचं आता सांगा बरं भीखा मागायचे का पोती हातून यांना नोकऱ्या काय नाही यांना फरक पडत नाही पण तुम्हाला नोटीस दिली नव्हती का माय दिली साहेब पण एका की आम्ही काय करू शकतो आम्ही फक्त आम्ही जगत होतो आमचे काय असं बंडल पैसे तर पडले नाही इथून गेलून बंगले घेतला असं नाहीये साहेब आमचं रडायला काय झालं माय दोन हजार सतरापासून नोटीसा नोटीसा दिल्या काय झाला दिलायचं मग राहिला अहो आमचं जीवन हे जेव्हा एखादी जाणार नवीन हाटेल बांधली त्यांना बजून बजून हटेल आम्हाला ही जी दुकान ना ना? ना झाली नायलो चटणी आणि भाकरी देतो आणि पिठल बाक पुनर्वसर करून दिलाय कशा बदल दिलाय काय ना, ना मला एकच म्हणायची तुम्ही किल्ला मस्त मोकळं करायचं करा काय नको आम्हाला सगळंच मोकळं केलं पाहिजे आमचा हा विषय मग आम्हाला काय लाईन त्यांना पुनर्वसन करून दिलं वय हे आधी का मग तुझं म्हणणे काय नाही मोकळा करा किल्ला शिवाजी महाराजांचा आहे असा ठेवा पण एकही ठेवू नका इथं जोड लाईन नका आम्ही इथं भाषी घेईन मी तर सांगतो पण मी एका लाईन कुणालाच नाही येऊ देणार आम्हाला नाही आमची आमची मिस्टेक आहे त्यांचं दरदार बंगला बंगला जागण्यात काढते आमच्या आम्ही भाड्याने राहतोय असं भाड कोण भरायचं आमच्या आमच्या खाली जाऊ आ, से खोले घेऊन कोण आधीच मिळणार आहे कुड आम्हाला आता ठेवायचं त्यातली बांडी सुद्धा काढून नाही देत जना दाना, दाना पाडलं आणि ते कोण ज्या गेरदार होते का त्यांचं सामान वाहू लागले ते चांगलं नेऊन ठेवून आमचं बाहेर नाही कुणीच नाही चार पाचशे आले म्हणजे ताकद नाही झाली काय करायचं तुम्ही काढा सामान आम्हाला आम्हाला मान्य आहे सवलत तुडकी आम्हाला आमचं दोन हजार सतरा आमचा नेम होता भैया हे पुनर्वसन का केलं सतराचा नेम आहे ना तुमचा भैया हे पुनर्वसन का केलं हे झोपड्या का बांधून घेतल्या तुम्हाला दिलं नाही का मला कुठे दिले नाव आहे का बघा ती यादी काय साहेबांना मग नाव आमचं नाव आहे का बघा काशीनाथ नारायण चौधरीची यादीत नाव आहे का फार जुनियर लेवलचे लोक आहेत जुने त्यांचे तुम आमच्या देवखात आलेले सगळे आमच्या देवखात आलेले अहो ते खालच्या खालच्या जातीचे ते मग आम्ही वरच्या जातीचं त्यांचं पद जे आहे हा ते हे तुम्हाला उत्तर देणारच पद नाही दुसरं पद बघू आपण साहेब काय म्हणले तुम्हाला लय वेळ दिलेला मग हे कसं म्हणले आम्ही तुम्हाला लय वेळ दिला तुम्ही घराच्या बाहेर नाही का हा हे कसं म्हणले साहेब कसे म्हणले तुम्हाला लय वेळ दिला नाही काही नाही अर्धा तासात आम्ही सामान काढतो ते साहेब काय म्हणले तुम्हाला लय वेळ दिला तिथं घर मुलं काढायला टिळक बांगला दोनशे फुटावे तिथं नेऊन ठेवले म्हणजे बाजार

पूर्वीची त्यांची सगळ्यांच्या दिल्यात नाव मग आमची का नाही कमी मी जाती पाहिजे का काय दाखवा मला टीव्ही मोडून ठेवलं कपट काय करता गीत करून दाखव त्याला आम्ही बंद केली ती शाळा नाही ऐका असं असेल की तुम्ही त्यांच्या नोटीसीला उत्तर दिलं नाही वेळेत म्हणून ते तसं सगळं केलंय सगळं केलंय कागदपत्रामध्ये कागदपत्र आमच्या काही काय नाही पुनर्वसल असं काही नाही की आम्ही उचलून बिसलून नाही आलो भरपूर आम्ही मादेव कुळे आमच्या गात गातीचे दाखले काय आमच्या गाडी करते ते पुन्हा सुद्धा आम्हाला नाही तर कुणाला सुद्धा नाही पाहिजे आमचं एकच म्हणणं आहे आता आम्ही घरी जा दा खाली जाऊ कुठं बी पण इथे एक दुकान नाही चालून जाणार एवढं मात्र शंभर टक्के लक्षात ठेवा आणि जीव गालवायचा आमची जी तयारी आम्ही फाशी घेऊन मरू इथं पण ह्यांना आदल दाखवून मोकळा करा बस आम्हाला एवढं दहा मिनिटं नाही दिली लय लय दिला म्हणले घरकुल कस करून दिलं मग घरकुल म्हणजे एक लाख वीस हजार रुपये माझ्या सासूच्या नावावरती आलो थे। ते मी घरकुल हा ते घरकुल मी असं कर्ज होऊन आणि माझ्या डागीने जे काय होते ते मोडून टाकले आणि ते बांधले मी आणि लोकांनी पण मला मदत केली मी अजून त्यांचं पैसे फेडलेले नाहीत पाच लाख रुपये अजून माझ्यावर कर्ज आहे आणि पिठलं भाकरी काय माझ्याकडे इकडे जास्त लोक नसतात लिंबू सरपत वर मी सगळं हे करते आणि घरातलं कसं करायचं ते मी मागवते खर्च रोजचा घरकुल बांधून किती वर्ष झाली आता सोळा मध्ये दोन हजार सोळा मध्ये बांधते पण आता ग्रामपंचायतीनं निधी दिला त्याला हो निधी दिला जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेकडून आलेला पैसा होता त्यावेळेला सगळी कागदपत्र बघितले हो बघितले होते पण त्यांनी मला सांगितलं नाही की तुम्ही असं हे करा म्हणून परवानगी घ्या म्हणून त्यांनी काहीच सांगितलं नाही मला आता पाडताना काय काय पाडलं आपलं घर वगैरे सगळं पाडलं आपलं सगळं हो सगळं घर पाडलं आपलं पण हे तर तुमचं हॉटेल आहे की <स्याग> का नाही माझं हे थोडस हे थोडंसं हॉटेल होत लिंबू सरबत वगैरे आणि भजी वगैरे लागले तर मी देत होते लोकांना लोक काही या साईडला नसायचे मी आउट साईडला आहे लोक तर बिलकुल नसायचं फक्त माझं घर होतं आणि हे पांढरे झाकून ठेवलं ते काय हे माझं सामान आहे सगळे दिवाण वगैरे कपाटे आणि तिकडे पण दिवाण आहे माझं आणि कपडे वगैरे भांडे वगैरे तिकडे मग ती काढायला वेळ नाही का मिळाला नाहीच काहीच नाही असं इकडून तिकडून सामान फेकलो होतं माझं सगळं अख्या रोडने तिथपर्यंत फेकलो होतं मग या पावसामध्ये मी कसं हँडल करणार होते कुठं ठेवणार होते इथं कोणापाशी ठेवायचं माझं सामान सगळं नाचधूज झालेलं आहे माझ्या सामानाचं कपडे देखील नाहीयेत आम्हाला अंगाव घालायला दोन दोन दिवस कपडे घालते मी सगळेजण आम्ही दोन हजार सतराला नोटीस आली नव्हती का कसली नाही आणि तुम्ही काय शिवाजी महाराजांची काय म्हणाला तुम्ही आम्ही नायकांची पदवी सेवे होतो छत्रपती शिवाजी महाराज महादेव कुळे महादेव कुळे आदिवासी किती वर्षापासून इथे राहत आहे आता तसं बघायला मी लहानाचा मोठा इथंच झालोय माझे वडील आजोबा पंजोबा सगळे इथंच वेळ तिकडे आम्ही हे केलं हेच तुमचं घर आमचं पहिल्यापासून इथंच राहतोय शिक्षण शिक्षण चौथी ना पासी तुम्हाला दोन हा एक आतमध्ये एक तू काय करतो दोन्ही मुलं एक मोठा काय नाही करे हा एक आहे फक्त आता जायचं कुठं आता कुठं जायचं आता सोडून नाही कुठे जाणार आम्ही आमची जागा आम्ही सोडणार नाही आम्हाला इथंच काहीतरी करून दिलं पाहिजे त्यांनी आमचं आम्हाला सात बारावरती आम्हाला घरकुर आडस काय ना मला करून दिला पाहिजे पक्का थोडाफार तरी